नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. पंतप्रधान किसान निधीचा विसवा हप्ता कधी जमा होणार याची प्रतीक्षा शेत देशातील शेतकऱ्यांना आहे, पण त्यांच्यासाठी एक खुशखबर समोर आली आहे. कारण पी एम किसानचा हप्ता कधी जमा होणार याची तारीख समोर आली आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेद्वारे एका वर्षात शेतकऱ्यांना तीन समान हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये दिले जातात. पी एम किसान सन्मान निधीचा एकोणावीसवा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आला होता. आता चार महिन्याचा कालावधी पूर्ण होत आल्यानं शेतकऱ्यांच्या खात्यात वीसव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात येऊ शकते. या योजनेचे दहा कोटी लाभार्थी वीसव्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार याची वाट पाहत आहेत. मीडिया रिपोर्टनुसार पी एम किसानच्या वीसव्या हप्त्याची रक्कम वीस जूनच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाऊ शकते. पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्याची रक्कम दहा कोटी चार लाख सदुसष्ट हजार सहाशे त्र्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आली होती. मीडिया रिपोर्टनुसार पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता वीस जून दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची अपेक्षा आहे. तथापि सरकारकडून अधिकृत पुष्टी मिळ मिळालेली नाही. अहवालानुसार नऊ कोटीहून अधिक शेतकरी वीसव्या हप्त्याची वाट पाहत आहे. लाभार्थ्यांना त्यांचे ई के वाय सी, आधार सीडिंग आणि जमिनीच्या नोंदी पडताळणी पूर्ण झाल्याची खात्री करण्याचा सल्ला देण्यात येत आहे. पी एम किसान ही एक केंद्र सरकारची योजना आहे. या योजनेअंतर्गत सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबांना तीन समान हप्त्यांमध्ये दरवर्षी सहा हजार रुपये उत्पन्न सहाय्य दिले जाईल.